वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यात होणार मोफत लॅपरोस्कोपिक शस्त्रक्रिया. प्रसिद्ध लॅपरोस्कोपिक सर्जन डॉक्टर मुफज्जल लकडावाला करणार हर्निया, अपेंडिक्स, पित्ताशय व गर्भाशयाबाबतच्या लॅपरोस्कोपिक शस्त्रक्रिया. रुग्णांना लाभ घेण्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडून आवाहन. प्रसिद्ध रोबोटिक व लॅपरोस्कोपिक सर्जन डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांच्याद्वारे हर्निया, अपेंडिक्स, पित्ताशय तसेच गर्भाशयावरील मोफत शस्त्रक्रिया करण्याचे आयोजन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून कोल्हापूर येथे करण्यात आले आहे. छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय, कोल्हापूर येथे या शस्त्रक्रिया पार पडणार असून यासाठी संबंधित रुग्ण किंवा त्यांच्या नातेवाईकांनी आपल्या नावाची नोंदणी करावी, असे आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले आहे. या अनुषंगाने शेंडा पार्क येथील छत्रपती राजर्षी शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीमध्ये बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी याबाबत उपस्थित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा यांच्यासह अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी, सर्व वैद्यकीय अधीक्षक, तालुका आरोग्य अधिकारी उपस्थित होते. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंतर्गत CPR येथे या शस्त्रक्रिया कॅम्पचे आयोजन करण्यात आले असून पहिल्या फेजमध्ये 50 शस्त्रक्रियांचे आयोजन करण्यात आले आहे. यानंतर रुग्णसेवेचा विचार करून पुढील शस्त्रक्रिया कॅम्पचे आयोजन केले जाणार आहे. संपूर्ण निःशुल्क असलेल्या या शस्त्रक्रियेबाबत संबंधित रुग्णांनी CPR येथील OPD 107, जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद तथा अधीनस्थ प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय तसेच कोल्हापूर शहरातील कोल्हापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात याबाबत आपली नोंदणी करावी, असे आवाहन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडून करण्यात आले आहे. डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांच्याविषयी. डॉक्टर मुफज्जल लकडावाला हे डॉक्टर मुफी म्हणून प्रसिद्ध आहेत. ते भारतातील प्रसिद्ध लॅप्रोस्कोपिक सर्जन आहेत. बॅरिएट्रिक आणि गॅस्ट्रो इंटेस्टायनल शस्त्रक्रियांमध्ये विशेषज्ञ असून ते डायजेस्टिव्ह हेल्थ इन्स्टिट्यूटचे सहसंस्थापक आणि मुख्य शल्यचिकित्सक आहेत. Sir HN Reliance foundation hospital आणि रिसर्च सेंटर, मुंबई येथील जनरल आणि मिनिमल ॲक्सेस सर्जिकल सायन्स विभागाचे शस्त्रक्रिया संचालक आहेत. त्यांच्या 20हून अधिक वर्षाच्या सरावात त्यांनी 2019मध्ये American Society for Metabolic and Bariatric सर्जरीतर्फे जगातील सर्वोत्कृष्ट सर्जन पुरस्कार आणि International Federation for the Surgery of the World Master Educator Award असे अनेक पुरस्कार मिळाले आहेत. भारत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर 50,000हून अधिक जीव वाचवणाऱ्या शस्त्रक्रिया केल्या आहेत. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.